प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इंद्रा खूपच खुश झालेली असते आणि दुसरीकडे स्वातीला आणि कोमलला बोलत असते की हां, नुसते फोटो आणि सेल्फ्या काढायच्या नसत्या, त्याच्या अशा फ्रेम पण करायच्या असत्या, शिका काहीतरी मुक्ताकडनं. तर तेव्हा मुक्ता पण खूप हसू लागते. इकडे मात्र इंद्रा म्हणते की आज तू काय केलं आहेस हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही, तू खूप मोठं काम केलं आहेस गं, असं म्हणून आता इंद्रा तिला पैसे देते आणि ती म्हणते की तुझे सासरे इथं असते ना तर त्यांनी तुला नक्की बक्षीस दिलं असतं. तर तेव्हा मुक्ता घेत नाही, परंतु इंद्रा म्हणते याच्यासाठी तुला दहा लाख जरी दिले ना तरी कमी आहे, कारण ह्याची किंमत पैशात करता येणार नाही गं, असं म्हणून ती मुक्ताला समजावून सांगते. तेव्हा मुक्ता तिच्या हातातनं ते पैसे घेते आणि तिचा आशीर्वाद घेते. दुसरीकडे मात्र घरातील सगळेजण खूप खुश असतात आणि आता मुक्ता आणि सागर भिंतीवरती फ्रेम लावत असतात. परंतु आता सागरने किती फ्रेम सरळ केली तरी पण मुक्ता म्हणते नाही, ती वाकडीच आहे, वाकडीच आहे. म्हणून सागरला ती म्हणते एक काम करा, तुम्ही खाली उतरून बघा कशी दिसते आहे ते. तेव्हा आता मात्र सागर म्हणतो आधी तुम्ही ती मान सरळ करा, ती मान वाकडी आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला फ्रेम पण वाकडी दिसते आहे. तर आता तरी पण तिला पटत नाही, तर मग तो म्हणतो एक काम करा, तुम्हीच चढून नीट करा. आणि ती थोडीसं नीट करते. तर आता त्यावर सागर म्हणतो काय नीट केली आहे, आहे तशीच आहे. तेव्हा ती म्हणते नाही आता एकदम बरोबर आहे. असं त्यांचं बोलणं सुरू असताना मुक्ताचा मात्र स्टूलवरनं तोल जातो आणि सागर मात्र तिला सावरून घेतो आणि त्यानंतर मात्र ते एकमेकांकडे बघत बसतात. तेवढ्यातच तिथे इंद्रा येते आणि त्यांना बघून मात्र इंद्रा लांबूनच त्यांची दृष्ट काढते आणि खुश होते आणि तिथून पुन्हा निघून जाते. इकडे मात्र आता सागर म्हणतो मला खरंचच गॅरंटी आहे की काही वर्षांनी किंवा काही दिवसांनी इथे तुमचा आदित्यसोबत फोटो लागेल. तर तेव्हा मुक्ता खरंच म्हणते आणि त्यावर आता सागर तिला समजावून सांगतो हो खरंच असं नक्की एक दिवस होईल. इकडे मात्र आता दोघेही खुश असतात आणि दुसरीकडे हर्षवर्धन मात्र तयार होत असतो. तेवढ्यातच तिथे एक नोकर येतो आणि तो कुरिअर देतो, मिहिका मॅडमचा आहे असं सांगतो. तेव्हा ते उघडून बघताच त्यावर मेडिकल रिपोर्ट असतात आणि मिहिका बाथरूममधनं बाहेर येते आणि ते हर्षच्या हातातून ओढून घेते आणि म्हणते की कोणाचे रिपोर्ट किंवा काही वाचायचे नसतात हे तुम्हाला माहीत नाही का, असं म्हणून त्याच्या हातातनं घेते आणि वाचल्यावर चेहऱ्यावर आनंद दाखवते. तेव्हा मात्र ती तोंडाने कबूल करते मी प्रेग्नेंट आहे. आणि हे ऐकून मात्र आता हर्षला आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो कसं शक्य आहे, तू तीन महिन्याची प्रेग्नेंटच कशी? त्यावर मात्र ती म्हणते हो बरोबर, तू समजतो आहे ना एकदम तसंच आहे, हे माझ्या मिहीरचं बाळ आहे. असं म्हटल्यावर तो अजूनच चिडतो आणि ती म्हणते की हो बरोबर, तुम्ही पुन्हा दुसऱ्यांदा कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच बाळाचे बाप होत आहे, असं म्हणून तो हात उगारतो आणि तेवढ्यात तिथनं रागाने निघून जातो. आणि मिहिका मनाशी म्हणते हे फिरे फेक रिपोर्ट बनवण्यासाठी माझ्या डॉक्टर मैत्रिणीला थँक्यू म्हटलं पाहिजे. दुसरीकडे आदित्य उदास बसलेला असतो. तिथे मात्र सई येते आणि म्हणते, काय झालं आदित्य दादा, चल टिफिन खाऊया. तर तो टिफिन दाखवतो तर सगळे आलू पराठे खराब झालेले असतात आणि मग मात्र सई त्याला म्हणते, हे घे ना माझ्या टिफिनमधले खा. तर तेव्हा मात्र तो नकार देतो, कारण मुक्ताने बनवलेले असतात आणि तो म्हणतो, तू कसा नकार देते मम्माने बनवलेलं, मग आता मलाही नको आहे मुक्ताने बनवलेले. तर मात्र ती म्हणते ठीक आहे आणि असं म्हणून ती खाऊ लागते की खूप यम्मी आहे. इकडे त्यालाही खूप भूक लागलेली असते म्हणून तोही खातो. आणि आता घरी आल्यावर मात्र सई मुक्ताला दाखवते की मला फाईव्ह स्टार मिळाले. तर मात्र मुक्ताही खूप खुश होते. दुसरीकडे आदित्य रिलॅक्स बसतो आणि त्याचं लक्ष समोरच्या वॉलवर जातं तर तिथे त्याचे फोटो बघून तो खूपच खुश होतो आणि तेवढ्यात तिथे सागर येतो आणि तो विचारतो, पप्पा तुम्ही लावलेत नाही? तेव्हा सागर म्हणतो नाही. तर मुक्ता त्याला खुणवते, नका सांगू. परंतु सागर सांगतो की ही मुक्ताची आयडिया आहे. आज मात्र आदित्य खूप खुश असतो, त्यामुळे तो मुक्ताला थँक्यू म्हणतो आणि तो म्हणतो, खरंच मला असं वाटतं आहे की ही माझी फॅमिली आहे आणि हे घर पण माझं आहे, सगळं माझं आहे. तर तेव्हा मुक्ता म्हणते की अरे ही तुझीच फॅमिली आहे, जशी सईची आहे तशीच ही तुझीच फॅमिली आहे. आणि हे बघून मात्र आता सावनीच्या लक्षात येत असतं की आदित्य मात्र आता मुक्ताच्या साईडने होत चालला आहे. तेव्हा पुढे आदित्य म्हणतो, तुम्ही आज टिफिन पण खूप छान बनवला होता, मला उद्यापासून द्याल का? तर त्या गोष्टीचं पण तिला खूप आश्चर्य वाटतं. ती म्हणते, हो का नाही देणार, मी बनवलेला तू टिफिन खाल्लास का? तर तेव्हा मात्र घरातील सगळ्यांना आनंद होतो. मात्र इकडं सावनी विचारात पडते की मी एवढा टिफिन बनवला तरी ह्याने खाल्ला का नाही? तर मात्र आता सागर ऑफिसला जायचं असतं म्हणून तो तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता सईला आणि मुलांना आवरायला सांगते मुक्ता आणि मी गरम गरम जेवायला वाढते असं सांगून त्यांना आवरून घ्या सांगते. तेवढ्यात मुलं तिथून निघून जातात आणि सागरही निघून जातो. सागर बाहेर लिफ्ट जवळ येतो तेव्हा लिफ्टमधनं कोमल बाहेर येते आणि ती डस्टबिन जवळ बघते तर तिला ते बिल सापडतं. इकडे मात्र सावनी आदित्यवर चिडते आणि म्हणते, काय रे, मी तुला एवढा सकाळी उठून टिफिन बनवला होता ना, मग तू तो का नाही खाल्लास? तर तेव्हा तो म्हणतो, अगं मम्मा माहीत नाही पण तो खराब झाला होता. इकडे मात्र कोमलला जे बिल सापडतं ते आलू पराठ्याचं असतं. तेव्हा कोमल मनाशी म्हणते, किती आळशी बाई आहे ही खरंच. आणि दुसरीकडे मात्र ती घरामध्ये येते तेवढ्यात मात्र खराब झाला होता या विचाराने सावनीला काही समजत नाही कसा काय खराब झाला होता. परंतु आता कोमलला सगळं कळतं की टिफिनमधले आलू पराठे कसे काय खराब झाले होते. परंतु इकडे मात्र आता आदित्य म्हणतो की मुक्ता आंटीने खूप छान बनवले होते आणि तेच मी नेणार आहे उद्यापासून. इकडे मुलं आत गेल्यावर इंद्रा तिला ओरडू लागते, माझ्या सुनेला अजिबात काही बोलायचं नाही. ती म्हणते की हो बरोबर आहे, मी तर चांगलं बनवलं होतं, कोणाची तरी नजर लागली असेल. तर इंद्रा म्हणते, पुन्हा जर असं बोललीस ना तर तुझी ही जीभ काढेल, बोंबलासारखी फ्राय करेल आणि तुझ्याच नरड्यात घालेल. तेव्हा मात्र आता सावनी पुन्हा घाबरते. दुसरीकडे मात्र सगळेजण निघून गेल्यावर मुक्ता विचारात पडते की सकाळी केलेले पराठे कसे खराब झाले. तेवढ्यात कोमल तिथे येते आणि तिला बिल दाखवते. त्यामुळे मुक्ताचा सगळा प्रकार लक्षात येतो आणि आता मुक्ता म्हणते, ठीक आहे आता हिला बरोबर मी वटणीवर आणते. दुसरीकडे रूममध्ये सावनी पुन्हा आदित्यचे कान भरू लागते आणि म्हणू लागते, सॉरी बेटा, काय झालं ना गडबडीमध्ये बहुतेक ते बटाटेच खराब असणार, नाहीतर कोणीतरी तो टिफिनच क्लीन केलेला नसणार, त्यामुळं खराब झाला असेल. तेवढ्यात तिथे मुक्ता येते. ती म्हणते, हो बरोबर आहे, आधी तुझी मम्मा एकदम बरोबर बोलते आहे. काय आहे ना, हे सगळं ते गोष्टींमुळेच घडलं असणार आणि कसं आहे बऱ्याच गोष्टींमुळे ना तुझ्या मम्मीचा गॅप झाला ना त्यामुळे पण झाला असेल. मग त्यावर काय उपाय आहे? प्रॅक्टिस. मग आता प्रॅक्टिस म्हटल्यावर मात्र पुन्हा सावनीला टेन्शन येतं आणि ती पुढे म्हणू लागते, तुम्ही आजपासूनच स्वयंपाकाची तयारी करायला घ्या. आजच्या दिवस तुम्ही नाही म्हणू नका, मी तुम्हाला मदत करेल ना आजच्या दिवस फक्त, मग उद्यापासून तुम्ही करा. तेव्हा आदित्यलाही तिचं म्हणणं पटतं आणि ती म्हणते, हो बरोबर आहे मम्मा, मुक्ता आंटी बरोबर बोलत आहे, तू प्रॅक्टिस कर म्हणजे तुझं एवढ्या दिवसाची जी काही गॅप झाला होता ना तो भरून निघेल. आणि त्यावर आता पुन्हा सावनीला मुक्ताने आदित्यमुळे कामाला लावलेलं असतं आणि सावनीचाही नाईलाज झालेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता सावनीला मेथीची भाजी कशी निवडायची हे शिकवते आणि आदित्य समोर असल्यामुळे आता सावनीला ते सगळं शिकावंच लागतं आणि करावंच लागतं. इकडे मात्र ती खूपच वैतागते आणि मुक्ता मात्र आता क्लिनिकला निघते, परंतु जाता जाता ती सावनीला म्हणते, मी गेल्यावर मात्र मोबाईलवरनं मेथीची भाजी ऑर्डर करू नका, कारण की ती काय निवडलेली मिळत नाही आणि या गोष्टी आता शिकून घ्या. आदित्यसाठी जरा स्वतःची आई तरी आई पण तरी नीट करा आणि एवढंच ना आता तुमच्या आयुष्यामध्ये शिल्लक आहे असं ती सुनावते आणि सावनीच्या लक्षात येतं की मुक्ताला सत्य कळलं आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.